श्रद्धास्थान असलेला पंचशील ध्वज काही अज्ञातांनी जेसीबी मशीनच्या सहाय्याने जमीनदोस्त केलेला आहे. हे प्रकरण आहे Hayatnagar गावातील आणि मागील अनेक दिवसापासून हे प्रकरण चालू आहे, परंतु अद्यापपर्यंत काही अज्ञातावर गुन्हे दाखल झाले नाहीत. म्हणून आज जवळपास शंभर एक महिलांनी या ठिकाणी येऊन तहसीलच्या समोर उपोषण केलेलं आहे. नेमकं प्रकरण काय आहे आणि या प्रकरणावर आतापर्यंत गंभीर दखल काय घेतली नाही, जाणून घेणार आहोत आपण काही महिलासोबत.
मागणी एकच आहे की आम्हाला आमचा झेंडा जसा ध्वज उपटला तसा बसून द्यायचा.
हम्म.
जशी याच्यावर मागणी आहे ती आमची पूर्ण करा, दुसरं काही नाही.
हम्म, हम्म, हम्म,
ते आमचं एवढं याच्यावर दिलेलं आहे ना पॉम्पलेटवर, तेवढं ते पूर्ण करा, तेवढंच मागणी आम्ही आम्ही हे करतो.
हम्म. बरं बरं.
यानं जेसीबीने जसा झेंडा काढा तसा आमचा आमच्या माघारी तिथं झेंडा लावा, तोपर्यंत आम्ही इथं मान्यता जोपर्यंत देत नाही तोपर्यंत आम्ही उठत नाही.
हम्म, हम्म.
जरी समजा त्यांना नाही, आम्ही दोन किती सात तारखेला पहिले निवेदन दिलं, नंतर आता आतापर्यंत अकरापर्यंत वाट पाहिली, काही त्यानं त्याच्यावर काही ऑब्जेक्शन घेतलं नाही, म्हणून आता आम्ही इथं बसलो उपोषणाला.
बर.
मग आमची एवढीच मत अटी मान्यता एवढं पूर्ण करावं बस, आम्हाला काही घेऊन देणार
काय पंचशील ध्वजाप्रती काय भावना आहे तुमच्या?
नाही. आमच्या भावना म्हणजे आमचं ते प्रतीक आहे, ध्वज म्हणजे आमचं प्रतीक आहे, कारण आम्ही बऱ्याच दिवसापासून लावलं होतं, आमची अपेक्षा नव्हती की उपटून टाकलं, आमच्या मनात सुद्धा नव्हतं, त्यांना कधी उपटीला काय माहीतच नाही, त्याच्याबद्दल आम्हाला हे निर्णय घ्यावा लागला.
हम्म,
नाही तर आम्ही का कशाला त्या लोकांना, आमची का त्याची दुश्मनी आहे का, असं काहीच नाही.
हम्म,
त्याचे गावाल्याची आमची काही दुश्मन नाही, फक्त आमचा ध्वज का उपटीला, आणि ते बी उपटीला तर त्याचे काही काही होतं, तिथं त्रिशरण पंचशील घ्यायची होती, एखाद्या भंतेला बोलवायचं होतं आणि ते ध्वज काढायचा होता, म्हणजे त्याला काहीतरी हे होत ना शील आमचं हा. म्हणून आम्ही काय म्हणालो की बाबा आमचा ध्वज त्यानं जेसीबी लावून जसं काय एखादा खड्डा खणला असं करायचं नव्हतं, म्हणून आमच्या भावना दुखावल्या, म्हणून आम्ही हे टोकाचा निर्णय घेतला उपोषणचा.
हम्म, हम्म.
नाही तर आमचं गावाल्याचं काही बी असे वाद नाही, काही नाही.
आम्ही ध्वजासाठीच बसणार.
बर.
एकच शब्द बाबा आपल्याला येत नाही.
हम्म.
हो, म्हणजे आमचा झेंडा लावून देवा.
कोणता एक शब्द? बर.
हो, झेंडा तिथं याच्या हे पंचरंग झेंडा.
कुठं होता झेंडा? बर.
हो.
हा.
हे आम्हाला काहीच माहिती नाही. त्यांना आमच्या झोपीमध्ये दोरला घातला, आमच्या कानावर सुद्धा येऊ दिलं नाही, काहीच नाही.
बर. बर.
त्याला का वाटलं का ते काट्याचं झाड आहे, ते असं जीसी जेसीबी कधी लावतात?
हम्म, हम्म,
ज्या टायमात कुठं अडचणी आली ते झाड हे बिनउपयोगी आहे, त्या झाडाला ते जेसीबी लावतात आणि ते जेसीबी करून ते झाड उपटून टाकतात.
हम्म, हम्म,
तसं याला आमचं काय वाटलं झेंड्याचं? आ?
हम्म,
आज आमचं अंतकरण काय म्हणाले काय नाही आम्हाला माहिती आहे. आमच्या महिलाला त्यांना कशामुळे जेसीबी लावून उपटीला?
हम्म, हम्म,
आम्हाला हेच म्हणायचं की आमचं जसं त्यानं उपटीलंय जे ध्वजा घेऊन तिथं तेच आम्हाला तिथं लावून देणे, त्याच्याशिवाय आम्ही माघार घेणार नाही, हीच आमची इच्छा आहे.
हम्म, हम्म.
बस आम्हाला दुसरं.
काढण्याच्या षडयंत्रानेच म्हणावं लागेल की डांबर रोडाच्या बीचोबीच एक भगवा झेंडा लावला हरकत नाही, आम्हाला त्याचा आनंद वाटला, लावल्याबद्दल आनंद वाटला, छान आहे, सगळं गाव चांगलं आहे आणि मिळून मिसळून राहतात गावातले लोक. त्या ठिकाणी ते पी एस आय साहेब सुद्धा तिथं आले, ते कोणत्याही प्रकारचे काही कागदपत्र वगैरे आम्हाला काय दाखवले नाही त्यांनी. कोण तहसीलचे या कलेक्टर ऑफिसचे कुठे ध्वज काढण्याचे जे असतात ना परवाने त्याचे वरचे, त्याचे कोणत्याही प्रकारचे दाखवले नाही त्यांनी आणि डायरेक्ट ध्वज काढण्याचं जेसीबी लावून ध्वज काढण्याचं ठरवलं त्यांनी. आमची मागणी जोपर्यंत मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही याच ठिकाणी बसणार आहोत आता.
बर, ठीक.
या झेंड्यासाठी.
बर, काय प्रकार झाला?
हो. जिथं झेंडा होता तिथं राहून आमचा देवा ही मान्यता आम्हाला देवा, नाही तर इथेच राहतो आम्ही.
बर, मग तुम्ही आता तुमचं वय नाही, तुम्ही किती दिवस थांबणार?
हो.
झेंडा नाही राहून दिल्यावर त्या लोकांनी जर
किती दिवस थांबते? मेले तर इथंच खड्डे येतं.
बर.
हो, हे काय खडा इथं आहे, मस्त उभं राहायचं असं.
बर, हो,
मग आमचा झेंडा नाही राहून दिल्यावर जिंदगीत काय आहे?
बर
इथंच राहायचं खड्ड्यामध्ये.
बर, ठीक आहे.
हो.
आधी तुम्ही
आम्हाला तसंच आहे. आ, आमचा झेंडा उभा करायचा, आम्ही कोणाला म्हणणार नाही, बोलणार नाही.
काय तसंच आहे?
हा, आणि नाही झेंडा उभा केला तर इथंच खड्ड्यात खंदून ठेवा, आम्ही मरतो.
अच्छा, बर.
हा.
मिटिंग घ्यायची असती किंवा समाजाला सांगायला पाहिजे होती त्यांनी की बाबा आम्ही तुमचा ध्वज काढत आहोत, हे न सांगता त्यांनी जेसीबीच्या सहाय्यानं काढला. त्याबद्दल आमचे मन दुखावले गेलेले आहेत, आमच्या भावना दुखावल्या गेल्या. तर त्यांनी आमचा होता त्याप्रमाणे ध्वज लावून द्यावा एवढीच आमची तीव्र मागणी आहे.
किती दिवस उपोषणाला बसणार?
उपोषण जोपर्यंत मागणी आमची पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही.
बर, जवळपास किती लोक आले उपोषणाला आज?
हो. जवळपास आम्ही ऐंशी नव्वद लोक आहोत तिथे.
ऐंशी नव्वद लोक.
हो.
अच्छा.
ते गावातली जेसीबी आहे आणि गावातलेच काढणार हे तर.
गावातलेच काढणार आहे.
हा, आता तुम्हाला समजा बाकीच्या माणसाला काय माहिती इथं ध्वज आहे काय, तर याची जेसीबी आहे का कोणता पंचायतचा मेंबर आहे, कोणालाच काय माहित नाही.
बर
त्यानं डायरेक्ट मध्येच करून टाकले ते. हा, त्याला ती शिक्षा झाली पाहिजे तरच आम्ही इथून.
माझं नाव वंदना राजेश खाडे, राहणार Hayatnagar, वसमत तालुका, हिंगोली जिल्हा. आमची एकच मागणी आहे की आम्हाला हे इथं दिलेल्या अटी काय तेवढा आमच्या पूर्ण द्यावा आणि जसा झेंडा होता तिथं तसा झेंडा लावून द्यावा. जोपर्यंत झेंडा गावात लावत नाहीत तोपर्यंत आम्ही इथल्या महिला हटत नाहीत.
बर,
हा, ज्या ठिकाणी झेंडा होता त्या ठिकाणी झेंडा लावून द्यावा. आम्हाला कोणी गावातले ना कळतील की तुमचा झेंडा लावण्यात आलाय, तोपर्यंत आम्ही इथून हलत नाही. जोपर्यंत आमचा झेंडा ऐकण्यात येईल तेव्हा आम्ही इथून तहसीलपासून हटतील.
हम्म.
बस आमची एवढीच मागणी आहे.
अच्छा,
नाव पूर्वाजी केरबाजी खाडे.
बरं, काय प्रकरण आहे?
ते झेंडा होता तिथं, ते काय आता लावला नव्हता, लय पूर्वीचा झेंडा होता, तेव्हापासून झेंडा आहे तिथं. आजवर या लोकांना काही केलं नाही आणि आता <clears throat> B C P लावून ते झेंडा काढला.
हा, आमचं म्हणणं आहे दुसरं काहीच नाही. आमच्या गावात काय वादावाद नाही, काही नाही. एवढंच करावं त्याने की आमचा जसा झेंडा होता तसा राहून द्यावा.
बर.
हो.
कोण होते लोक का?
मदत काही आम्ही जातीभेदी काहीच केलं नाही. मग तरी पण त्याला म्हणलं बा पी एस आयला बा झेंडा आम्हाला कशामुळे काढला, ते आम्हाला म्हणले त्याला तुमच्या लेकरा बाबा गुन्हे दाखल होतील, तुमच्यावर केस पडतील. मग आमचं म्हणणं एवढं आहे की बा ग्रामपंचायतवर डायरेक्ट अट्रॉसिटी केस झाली पाहिजे, त्याच्यावर अगोदर गुन्हे दाखल झाले पाहिजे, त्या जेसीबीला जप्त झाली पाहिजे आणि जे जप्त करून बी यायला केस करून आम्हाला झेंडा आमचा आमच्या जागेवर राहून दिला पाहिजे, अशी आमची मागणी आहे. डायरेक्ट आम्हाला केस अगोदर करा, नंतर झेंडा लावा तुम्ही.
किती दिवस बसणार तुम्ही?
आम्ही जोपर्यंत आमचा झेंडा लागत नाही आणि जोपर्यंत अगोदर त्याच्यावर गुन्हे दाखल करा, अट्रॉसिटी केस करा, नंतर झेंडा बसवा आमचा.
गावामधील जवळपास शंभर एक महिला या ठिकाणी तहसील समोर येऊन उपोषण करत आहेत. मागणी आहे पंचशील ध्वज हा ज्या ठिकाणी जमीनदोस्त करण्यात आलेला आहे त्या ठिकाणी पूर्वतः पंचशील ध्वज करण्यात यावा. काही अज्ञातांनी हा पंचशील ध्वज जमीनदोस्त केला, कारवाईची मागणी सुद्धा या महिलांनी केलेली आहे. जवळपास ऐंशी ते पंच्याऐंशी वर्षाच्या बुजुर्ग सुद्धा महिला या ठिकाणी उपोषणाला बसलेल्या आहेत. आमदार महोदयांनी सुद्धा या ठिकाणी येऊन भेट दिलेली आहे. नेमकं या प्रकरणामध्ये जोपर्यंत यांच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत सुद्धा तोपर्यंत आम्ही उपोषण संपवणार नाहीत असा इशारा या ठिकाणी या महिलांनी दिलेला आहे. पाहत राहा Lokparivartan news. हिंगोलीवरून मी भगवान जाधव.